नमस्कार, आज आपण बनवत आहोत शेवग्याच्या पानांची रेसिपी, म्हणजे शेवग्याची पानांची भाजी बनवतो आहे. तर आता तुम्हाला ही पानं सगळ्यात अगोदर धुवून घ्यायची. तर हे आपण पाण्यामध्ये धुवून घेऊया. तेल टाकून घेतलं, लसूण, कांदा दोन्ही परतून घ्यायचे. टोमॅटो, इथे टोमॅटो, लसूण, कांदा तेलामध्ये परतून झाला आहे. घरगुती मसाला, मिरची पावडर, हळद, थोडंसं चवीपुरतं मीठ. आता आपली भाजी टाकून घ्यायची घेतलेली, परतायचं जरा थोडंसं. मस्तपैकी चांगलं हलवून घ्यायची आणि झाकण ठेवायचं. याच्यात तुम्हाला आवडीनुसार शेंगदाण्याचा कूट टाका किंवा नका टाकू, कारण याच्यात टोमॅटो, कांदा, लसूण आणि शेवग्याची पानं ही अशीच छान लागते. आणखी आपला गरम मसाला, आपण घरचा मिरची पावडर मसाला वापरला आहे. तर आपली शेवग्याच्या पानांची भाजी तयार झाली बघा. कशी वाटली रेसिपी नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.